निमगावमधील खंडोबाचं दर्शन झाल्यानंतर आम्ही कनेरसरमधील यमाई देवीच्या दर्शनासाठी आलो. यमाई देवीच्या मुख्य प्रवेशद्वारातून आतमध्ये आल्यानंतर फुलांची, प्रसादाची खूप सारी दुकाने आहेत. त्याच्यानंतर आम्ही मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेतलं. पुण्यामध्ये राजगुरुनगरपासून 15 किलोमीटर अंतरावर कनेरसरमध्ये यमाई देवीचं मंदिर आहे. यमाई देवी म्हणजे 3.5 शक्तिपीठापैकी रेणुका मातेचे एक रूप. दर्शन झाल्यानंतर आम्ही घरून हरभऱ्याची डाळ, तांदूळ, गव्हाचं पीठ आणि मीठ सोबत नेलं होतं. त्याने परडी भरून घेतली. मी परडी भरत असतानाचा व्हिडिओ घेताना तिथं जे बाबा होते ते बाबा मला बोलले की मला पण व्हिडिओमध्ये घे. परडी भरून झाल्यानंतर सगळ्या परड्यांना नमस्कार केला आणि थोडा वेळ मंदिरातच बसलो. त्याच्यानंतर सगळ्यांचे फोटो काढले आणि घरी यायला निघालो. घरी येताना वाटेमध्ये भाजीपाल्याचा बाजार दिसला. मग सगळ्यांनी थोडंसं भाजीला घेतलं. आणि इथं भाजीला थांबण्याचं दुसरं कारण म्हणजे आम्हाला येताना हॉटेलमध्ये जेवायला जायचं होतं आणि 10:30 वाजल्या होत्या. भाजीला घ्यायच्या नादाने एक तास असाच टाईमपास केला आणि आज मेन दिदीला हॉटेलमध्ये जेवूनच जायचं होतं घरी. मग आम्ही येताना हॉटेल रसिकामध्ये सर्वांनी जेवण केले. जेवण करून घरी येताना आळंदीमध्ये मंदिरामध्ये थांबलो.